आपण अंड्याचे पॅकिंग करतो. हे सहा अंड्याचा बॉक्स आहे.
हम्म.
तर सहा अंड्याचं असं पॅकिंग करून आपण स्वच्छ करून हायजेनिक पद्धतीने पॅकिंग करून ट्रान्सपोर्टसाठी देतो.
हम्म. तर पॅकेजिंगचा फायदा काय होतो आपल्याला?
पॅकेजिंगमुळे अंडे डॅमेज होत नाहीत आणि कस्टमरला कॅरी आउट करायला पण सोपं जातं आणि याच्यामुळे दर चांगला चांगला मिळतो.
हम्म. हम्म.
विशेषतः दरामध्ये सुधारणा करण्यासाठी आपल्याला मदत होते.
हम्म, हम्म. नमस्कार मित्रांनो, Akshay ingale tech या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील लाखनगाव येथे गावरान कोंबडी पालनाबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी. तर नमस्कार सर.
नमस्कार,
तर सर्वात आधी आमच्या युट्यूब फॅमिलीला आपला परिचय द्या.
मी सचिन नवनाथ लाखे, लाखनगाव, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव.
तर मला सांगा सर, याची सुरुवात कशी केली आपण?
दोन हजार चौदा साली या कुक्कुटपालनाची, गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात झाली आहे. कारण कमी पर्जन्यमान असल्यामुळे आपल्या जिल्ह्यामध्ये शेतीस काहीतरी पूरक व्यवसाय असावा या दृष्टीने सुरुवातीला आपण ब्रॉयलर कुक्कुटपालनापासून सुरुवात केली होती. परंतु ब्रॉयलरच्या भावामध्ये याच्यामध्ये अडचणी येत असल्यामुळे संगोपनामध्ये आपण गावरान कुक्कुटपालन जे पर्यावरण पूरक आहे याची सुरुवात करण्याचा निर्णय घेतला.
तर आता आपण हॅचरी मशीन बद्दल सरांकडून माहिती घेऊया. तर सर, ह्या जी मशिनरी आहेत तर ह्या कोणत्या योजनेअंतर्गत आपण घेतलेल्या आहेत?
हे आपण बाळासाहेब ठाकरे कृषी स्मार्ट योजना जी आपल्या फार्म प्रोड्युसर कंपनीला मिळालेली आहे त्याच्या अंतर्गत हे सतरा हजार कॅपॅसिटीचं इन्क्युबेटर आपण खरेदी केलेलं आहे. शेतामधील उत्पादित फलित अंडी ज्याच्यापासून आपण पिल्ले निर्मिती करतो त्यासाठी आपण हे मशीन वापरत आहोत.
तर कोंबडी खाली अंडी का उभवणं आणि ह्या मशीन मध्ये काय फरक आहे नेमका?
कोंबडी खाली आपण ज्यावेळेस अंडे उबवतो त्यावेळेस आपल्याला मर्यादा येते, एक कोंबडी मॅक्सिमम पंधरा ते वीस अंडे उबवू शकते.
हा. हा.
मात्र मशीनमध्ये तुम्हाला क्वांटिटीमध्ये पिल्ले उपलब्ध होतात, जेणेकरून पुढे सांभाळ करणे सोपं जातं.
हा. हम्म.
कोंबडीचे पंधरा वीस अंडे सांभाळत वेळ घालवण्यापेक्षा आपण याच्यामध्ये दहा हजार, पाच हजार, दोन हजार, तीन हजार, हजार या क्वांटिटीमध्ये प्रोडक्शन घेऊ शकतो.
हम्म. हा. आणि टाइम वाचतोय.
टायमिंग असतं.
हा. तर हे मशीन, हा, हे मशीन कसं काम करते याला?
याच्यामध्ये आपण या मशीन हे सेटर आहे, याच्यामध्ये अठरा दिवस अंडी असतात, जे अंडी उबवण्याचं काम करतात, अंडी हलवण्याचं काम ऑटोमॅटिक होतं.
हा.
यामध्ये टेम्परेचर आणि ह्युमिडिटी मेंटेन केली जाते आणि अठरा दिवसापर्यंत या मशीनमध्ये अंडे असतात. तर त्याच्यानंतर आपण अंडे याच्यामध्ये शिफ्ट करतो.
हम्म.
हे हॅचर मशीन आहे, त्याच्यावर तीन दिवसापर्यंत आपण अंडी शिफ्ट करतो, नंतर याच्यामधून पिल्लं निघतात.
हा. तर यांना लाईटची सोय कशी केली आहे? कारण लाईट तर कंटिन्यू लागत असणार ह्याला.
हो बरोबर.
हा.
लाईटसाठी आपण एक सोलर पण बसवलेला आहे आणि जनरेटर पण आपल्याकडे आहे.
हम्म.
प्लस आपल्याकडे इन्व्हर्टरचा बॅकअप पण आहे की तीन चार तास लाईट गेल्याच्या नंतर किंवा सोलर नसेल तरी पण आपण हे हॅचर इन्क्युबेटर चालवू शकतो.
तर सर, हे जे पिल्ले आहेत तर हॅचरी मधून निघाल्यापासून यांचं संगोपन व लसीकरण कसे करतात?
हॅचरीमधून पिल्ले निघाल्याच्या नंतर प्रथम आपण मरेक्स लस देतो आणि त्या मरेक्स लस दिल्याच्या नंतर आपण त्यांना ब्रुडिंग शेडमध्ये शिफ्ट करत करतो. शे तुम्ही पाहू शकता आपण ब्रुडिंगसाठी इलेक्ट्रिकल हीटर वापरलेले आहेत, तसेच गॅस ब्रुडर पण वापरले आहेत. जर लाईटची शक्यता कमी वाटली किंवा लाईट नसेल तर आपण पिलांच्या संगोपनासाठी किंवा मरतू मरतूक कमी टाळण्यासाठी गॅस ब्रुडिंग करतो, जेणेकरून खंड पडू नये लाईटमध्ये.
आणि सात
यांना कोणत्या वातावरणात जास्त त्रास होतो आपल्याला?
यांना जास्त उन्हाचाच त्रास होतो. तसं थंडीमध्ये तर ब्रुडिंगसाठी सिस्टम असते, उन्हाचा जास्त त्रास होतो, त्यासाठी कूलर सिस्टम पण लावली जाते.
हा. हम्म. हा.
परंतु बाकी काळात काय यांना तशी काही अडचण येत नाही.
बरं, यांची किती दिवस व्यवस्थापन करायचं म्हणजे?
आपण नॉर्मली महिन्यापर्यंत एका याचं व्यवस्थापन करतो.
हम्म.
सातव्या दिवशी लसीकरण केलं जातं, चौदाव्या आणि एकविसाव्या दिवशी. त्या दिवशी आपण यांना लसोटा लस डोळ्यामधून देतो, तसेच चौदाव्या दिवशी गंबोरो लस डोळ्यामधूनच एक टिप्पा देतो. एकविसाव्या दिवशी मात्र यांचे लसीकरण हे पाण्यामधून केले जाते. तसेच चोच कटिंगचा कालावधी हा दीड महिन्याच्या नंतर आपण एकदा चोच कटिंग पण करतो.
हा. बरं, लसीकरणाचा काय काय फायदा होतो पिल्लासाठी नेमके?
लसीकरण याच्यासाठी केलं जातं आणि वेळेवर केलं जातं, जेणेकरून येणारे रोग टाळता यावेत आणि त्यांची मरतूक कमी व्हावी आणि पिल्लं स्ट्रॉंग आपल्याकडे उत्पादित व्हावी, या दृष्टीने लसीकरण आपण वेळोवेळी करतो.
हा. बरं, हे जे पिल्ल आहेत तर हे आपला अंडे देण्यासाठी किंवा कटिंगसाठी केव्हा तयार होतो आपला माल?
हा अंडी देण्यासाठी कालावधी हा सोळा आठवड्याचा म्हणजे चार महिन्याचा आहे आणि कटिंगसाठी मात्र तुम्ही अडीच ते तीन महिन्यात दीड किलोच्या आसपास याचं वजन जातं.
हा. बरं, आपले जे फार्मचे जे अंडे निघतात तर ते जे कुठं मार्केटिंग होते, म्हणजे कुठे विकले जातात?
आपल्या इथे दोन प्रकारचे अंडे उत्पादित होतात.
हा.
एक आहे ते फलित अंडी म्हणजे पिलांसाठी वापरले जाणारे अंडी पॅरेंट शेडमधली, आणि एक आहे ती बिना फलित अंडी म्हणजे त्याची अंडी विक्री ही आपण पुण्यामध्ये शहरामध्ये केलं जातं.
हा. हम्म. हम्म. हा.
त्याचं पॅकिंग ब्रँडिंग आपण स्मार्ट एग्ज नावाने केलेलं आहे.
हा. तर पुण्यामध्ये कुठे अंडे विकले जातात आपले?
नॉर्मली श सगळ्याच शॉपमध्ये आपली अंडी उपलब्ध झाली आहेत पिंपरी चिंचवडमध्ये.
हा.
किराणा किराणा स्टोअरपासून असून जे मॉलमध्ये छोट्या मोठ्या मॉलमध्ये आपली अंडी विक्रीसाठी ठेवली जातात.
हम्म. म्हणजे दुकानदार ते ग्राहक थेट आपल्यापासून अंडे विक्री घेऊ शकतात.
आपलं business to business B to B पण आहे आणि बी टू सी आपण डायरेक्ट कस्टमरला देतो आणि दुकानदाराला पण अंडी पुरवठा करतो.
हा. हम्म. हम्म. सर, या पिल्लांना खाद्य कोणचं लागतं?
हे लहान पिल्लांना आपण चिक स्टार्टर देतो, जे छोटे छोटे असतं आणि त्यांना खायला गिळायला त्रास होत नाही बिलकुल.
हा.
आपण भांड्यामध्ये पाहू शकता ते छोट्या एकदम प्रमाणात खाद्य आहे आणि त्यांना खायला एकदम इझी आहे.
हा. हे किती दिवस खाद्य द्या दिले जाते यांना?
नॉर्मली एक महिनाभर यांना चिक स्टार्टर दिलं जातं, नंतर ग्रोवर मॅश दिलं जातं, नंतर फिनिशर.
हा. हम्म. त्या बरोबर काय हे औषध दिले जातात का खाद्यात?
हा आपण लिव्हर टॉनिक, कॅल्शियम अशा प्रकारचे औषधं देतो जेणेकरून वाढीस त्यांना मदत होते.
हा. हम्म. या खाद्याचा काय फायदा होतो?
यामध्ये प्रोटीनचं प्रमाण भरपूर असतं जेणेकरून त्यांची वाढ ही सपाट्याने होते.
हम्म. तर आता आपण ब्रोडिंग एरिया नंतर आपण आहोत ग्रोईंग शेड मध्ये. तर सर, ह्या शेड मध्ये किती दिवसाचा पक्षी ठेवला जातो?
या शेडमध्ये एक महिन्याच्या नंतर आपण पक्षी शिफ्ट करतो जेणेकरून ग्रोईंगला अडचण होणार नाही आणि ब्रुडिंग रूम आपली परत रिकामी होईल ब्रुडिंगसाठी.
हम्म.
ग्रोईंग शेडमध्ये आपण चोच कटिंग, परत पुढचे वॅक्सिनेशन, कॅल्शियम लिव्हर टॉनिक हे देऊन इथं पक्षी वाढवतो.
हम्म. तर सर, हे सगळं वेगवेगळे ठेवण्यामागं काय कारण आहे नेमकं, काय फायदा होतो याचा?
मेन तर स्वच्छतेचं कारण आहे की ब्रुडिंगची रूम पिलांसाठीच ठेवली जाते, ग्रोईंगची ग्रोईंगलाच आणि लेअर पॅरेंटचे ते वेगळेच पक्षी ठेवले जातात.
हम्म. तर यात काय काय काळजी घेतली जाते आपल्या एक महिन्या पिलांची?
एक महिना पिलांना आपण फक्त वॅक्सिन आणि औषधाचं मेन याच्यात केलं जातं, चोच कटिंग वगैरे केली जाते ग्रोईंग शेडमध्ये.
हम्म. तर चोच कटिंगचा काय फायदा होतो नेमका?
आपले हे पक्षी आहेत ते एकाच जागेवर जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे चोच कटिंग करणं गरजेचं आहे की चोच त्यांना अनकुचीदार बनल्याच्या नंतर रक्त काढणे, पक्षी मर मरतूक होणे, मारणे हे प्रकार टाळण्यासाठी आपण चोच कटिंग करतो आणि चोच शेपमध्ये राहिल्यामुळे त्यांना खाद्य व पाणी खाण्यासाठी फायदा होतो.
हम्म.
बरं, हे जे आपण विक्री करतो त्यांना ते नगाप्रमाणे करतो का किलोप्रमाणे?
जर तीन महिन्याचे पक्षी असेल तर आपण किलोप्रमाणे करतो आणि त्याच्यापेक्षा कमी वय असेल तर मात्र नगाप्रमाणे आपण त्यांचा चार्ज घेतो.
हा. हम्म.
आपण पक्ष्यांबरोबर त्यांना खाद्य, औषधे याचं पण मार्गदर्शन करतो.
हम्म. म्हणजे प्रशिक्षण तू खरेदी विक्री पण करता म्हणायचं.
खरेदी विक्री, प्रशिक्षण आणि खरेदी विक्री मार्गदर्शन.
आता या फार्मवरती आपले किती शेड आहे टोटल?
आपल्या फार्मवरती तीन शेड आहेत, जे ब्रूडिंगसाठी, ग्रोविंगसाठी, पॅरेंट आणि लेअर हे तीन शेड प्रकारचे आहेत.
हा. हम्म. म्हणजे आपलं अर्ध बंदिस्त पण आहे म्हणायचं.
आपला अर्ध बंदिस्त आहे, जे दिवसभर पक्षी बाहेर फिरतात आणि रात्री मात्र आपण शेडमध्ये त्यांना घेतो, आतमध्ये घेतो.
हा. हम्म. हम्म. तर आपल्या कंपनी मार्फत कोणत्या कोणत्या योजना राबवल्या जातात सर?
आपली कंपनी जी आहे Shivtej poultry farm producer company, याच्यामध्ये आपण लोकांना एक दिवसी पिल्ले, तसेच दीड महिना वयाचे पक्षी, अंड्यावर आलेले पक्षी, तसेच पक्ष्यांना मार्गदर्शन, लसीकरणाचं मार्गदर्शन आणि परत खाद्यांचं पण वाटप आपण करत करतो.
हम्म. हा. हम्म. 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 जे आपले सभासद आहेत त्या कंपनीचे, तर आता दिवाळी सध्या चालू आहे, तर दिवाळीमध्ये काय त्यांना दिला का बोनस असेल काय असेल?
आपण आपल्या सभासदांना दिवाळीच्या बोनसच्या स्वरूपामध्ये कुकरचं वाटप केलेलं आहे, प्रेशर कुकर, जेणेकरून गृहिणींचं जे आहे ते थोडंसं स्वयंपाकास मदत होईल या दृष्टीने आपण कुकरचं वाटप केलेलं आहे.
हम्म. हम्म. हा. हम्म. आपले फार्म आहे म्हणजे कंपनी आहे, ते किती वर्ष झाले आपल्या ह्याला?
आता नॉर्मली आपण पोल्ट्री चालू केली होती त्याला दहा वर्ष झालं.
हम्म.
त्याच्यानंतर आपण बचत गटाची स्थापना करून पाच ते दहा शेतकरी एकत्र येऊन कुक्कुटपालनास सुरुवात केली.
हम्म. हम्म.
मात्र त्याच्यामध्ये वाढ करून आता आपले Shivtej poultry farm producer company नावाने आपण कंपनी स्थापन केली आहे आणि आज सध्या आपले तीनशे ऐंशी सभासद आहेत.
हम्म. हम्म. त्याला काय स्कीम किंवा काय राबवलं होतं का याला योजना कोणची या फार्मला?
याच्यामध्ये याच्यामध्ये आपल्या सघन कुक्कुट विकास गट म्हणून एक पशुसंवर्धन मार्फत एक योजना मिळाली होती.
हम्म.
त्याच्यानंतर मात्र बाळासाहेब ठाकरे कृषी स्मार्ट योजना ही पशुसंवर्धन खात्यानेच परत आपल्याला कंपनीसाठी दिलेली आहे.
हम्म. हम्म.
याच्यामध्ये आपण हे शेडची बांधणी, कंपाऊंड फेन्सिंग केलेलं आहे, तसेच hatchery machine, solar unit, generator अशा बऱ्याच काही घटकांसाठी आपल्याला शासनाकडून फंडिंग झालेलं आहे.
हम्म. हा. हम्म. बर, आता ही एरिया आपला किती एकरचा एरिया हा?
हा दीड एकरचा एरिया आहे, ज्याच्यामध्ये शेड आणि बाकीचं फेन्सिंग केलेलं आहे.
हा.
ते दीड एकरमध्ये अर्धबंदिस्त पद्धतीने आपण गावरान कुक्कुटपालन करतो.
हम्म. हम्म. बरं, नवीन एखादा शेतकरी आला तर त्यांना काय मार्गदर्शन भेटतं तुमच्याकडून व किती पक्षापासून त्यांना चालू करून देता तुम्ही?
नवीन जर असतील तर शंभर पक्षापासून पाचशे पक्षापासून ज्याची त्याची कॅपॅसिटीनुसार आपण त्यांना मार्गदर्शन करतो.
हम्म. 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 हम्म.
तसेच खाद्याचा पुरवठा पण करतो, पिलांचा पुरवठा वेळोवेळी मार्गदर्शन करतो.
हम्म. हम्म. तर आता आपण आलो आहोत ब्रीडिंग एरियामध्ये. तर सर याचं व्यवस्थापन कसं केलं जातं?
आपण ब्रीडिंगच्या वेळेस पक्षी ज्यावेळेस निवड करतो त्यावेळेस चमक देणारे चांगले आणि सदृढ निरोगी पक्षीच आपण याच्यासाठी ठेवले जातात आणि त्यापासून जी अंडी उपलब्ध होतात ते अंडी आपण हॅचरीसाठी वापरतो, जेणेकरून निघणारी पिल्लं, पुढची पिढी पोल्ट्रीमध्ये कुक्कुटपालनामध्ये जे महत्त्वाचा घटक आहे ते पिल्लं एकदम सदृढ आणि निरोगी उत्पादित व्हावं ह्या दृष्टीने आपण निरोगी पक्षी निवडलेले असतात.
हम्म. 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 तर आपण ही कोंबडी जी आहे म्हणजे हॅचरीसाठी किती दिवस वापरतो आपण ही कोंबडी?
हॅचरीसाठी अंडे चालू झाल्याच्या नंतर सव्वा ते दीड वर्षापर्यंत आपण त्यांचे अंडे वापरतो.
हा.
मात्र त्या कालावधीमध्ये मध्ये मध्ये नर बदलले जातात, जेणेकरून आपले प्रोडक्शन जे आहे पिलांचं ते चांगलं आणि जास्तीत जास्त राहील.
हम्म. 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 तर हे कुक्कुटपालनामध्ये या झाडांचा काय फायदा होतो?
या झाडं त्यांना उन्हाळ्यामध्ये सावली देतात आणि बाकी टाइममध्ये ज्यावेळेस गरुड वगैरे जे आकाशातून झेप घेणार प्राणी हा त्यांना पकडू शकत नाही, कारण हे झाडाखाली पटकन वेगळा आवाज करून जातात आणि कसल्याही पक्ष्यांचं वरतून येणाऱ्या त्यांना त्रास होत नाही.
हम्म. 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 हम्म.
उन्हाळ्या मात्र मात्र मध्ये मात्र सावलीसाठी याचा फायदा होतो.
या शिवतेज पोल्ट्री फार्मला कोण कोणते पुरस्कार भेटले व कोणी कोणी आतापर्यंत भेटी दिल्या?
आपले शिवतेज पोल्ट्री फार्म प्रोड्युसर कंपनीचे जे आहे हे कृषी महोत्सव बीड, धाराशिव, शिर्डी तसेच पुणे येथे स्टॉल असतात, तिथं आपल्याला मात्र पुरस्कार दिले जातात.
हम्म. आणि भेटी कोणी कोणी दिल्या आपल्या फार्मला?
आपल्या येथे विभागीय आयुक्त सुनील केंद्रेकर सर तसेच आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर दोन हजार वीसमधील Deepa Mudhol Munde madam, C O Sanjay Kolte साहेब, पशुसंवर्धनचे अधिकारी Sunil Chandan Pasarde sir, doctor Yatin Pujari sir, Namdev Agav sir यांनी विविध भेटी दिल्या आहेत.
हम्म.
तसेच त्याच्यानंतर आर जे सी राजू चंदेल साहेब यांनी पण आपल्या पोल्ट्री फार्मला भेट दिली आहे.
हम्म. तुम्ही अं, याच्याबद्दल म्हणजे माहिती लोकांना माहिती भेटावं तर असे कोणत्या कार्यक्रमात सहभागी झालात का? म्हणजे कोणते महोत्सव असतील हे असतील?
कृषी महोत्सवामध्ये आपला सहभाग असतो.
हम्म.
जिल्हा योजनेअंतर्गत ज्या योजना असतात त्याच्यामध्ये बी आपण पिल्लं वाटप करतो.
हम्म.
तर माननीय कौस्तुभ दिवेगावकर सर, धाराशिव जिल्ह्याचे कलेक्टर यांच्या हस्ते आपल्या पिल्लांचं वाटप झालेलं आहे.
हम्म. हम्म. अं, आपण कोणत्या कोणत्या महोत्सवामध्ये सहभाग घेतला आहे?
आपण बीड बीड येथील कृषी महोत्सव दोन हजार तेवीस चोवीस, धाराशिव येथील कृषी महोत्सव दोन हजार तेवीस चोवीस, तसेच शिर्डी येथे झालेला पशुसंवर्धनचा महा एक्सपो याच्यामध्ये व पुणे येथे सावित्रीबाई फुले कृषी विद्यापीठ पुणे येथे आपला स्टॉल होता.
हम्म. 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 तर आता आपण आलो आहोत फिडिंग रूम मध्ये. तर मला सांगा सर, बाहेरून विकत आणण्यात आणि आपण स्वतः खाद्य बनवण्यात काय फरक आहे?
ज्यावेळेस आपण बाहेरून खाद्य विकत आणतो त्यावेळेस खाद्याचा खर्च वाढतो, मात्र आपण स्वतः बनवलं तर त्या खाद्याचा नॉर्मल दोनशे ते तीनशे रुपये पर क्विंटल खर्च कमी होतो.
हम्म. हम्म. हा. बर. अं, तर ह्या खाद्यामध्ये आपण कसे कसे काय काय बनवतो नेमकं?
या खाद्यामध्ये आपण सोया, डी आर बी, मका, मार्बल ग्रीड आणि प्रोटीन पावडर हे सर्व मिक्स करतो, ज्याने ह्या मशीनच्या सहाय्याने आपण ते मिक्स करून ग्राइंड करून पिलांना पुरवठा करतो.
हम्म. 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 तर त्या खाद्यात आणि आपल्या खाद्यात काय फरक होऊ शकतो का?
हा नॉर्मल ते खाद्य सपोज आलं, खूप दिवसाचं असेल, बुरशी लागलेली असेल तर ते आपल्याला समजणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मात्र आपण खाद्य बनवलेलं हे ताजं आणि फ्रेश असतं डोळ्यादेखत, जेणेकरून पक्षी आजारी पडणे वगैरे प्रमाण कमी राहते.
म्हणजे आपल्या डोळ्या देखत बनवलं जातं. हम्म. तर फार्म मधून निघलेले अंडे जे असतील त्याची काळजी व त्याची पॅकेजिंग कशी केली जाते?
फार्ममध्ये फार्ममध्ये निघालेली अंडी आपण प्रथमतः तिथे स्वच्छ करतो.
हम्म.
तिथून स्वच्छ झालेली अंडी कॅरी आउट करून आपण ए सी रूममध्ये ठेवली जाते.
हम्म.
व ए सी रूममध्ये ठेवल्याच्या नंतर जशी जशी आपली मागणी असेल अंड्याची त्या हिशोबाने आपण असं पॅकिंग करतो, जे आपलं स्मार्ट एग्ज नावाचं ब्रँडिंग आहे आणि देशी farmer desi eggs farmer to customer या नावाने आपण ब्रँडिंग केलेलं आहे.
हम्म. हम्म. हा. हम्म.
तर या कागदी कॉर्गेटेड बॉक्समध्ये आपण अंड्याचे पॅकिंग करतो.
हम्म.
हे सहा अंड्याचं बॉक्स आहे.
हम्म.
तर सहा अंड्याचं असं पॅकिंग करून आपण स्वच्छ करून हायजेनिक पद्धतीने पॅकिंग करून ट्रान्सपोर्टसाठी देतो.
हम्म. तर पॅकेजिंगचा फायदा काय होतो आपल्याला?
पॅकेजिंगमुळे अंडे डॅमेज होत नाहीत आणि कस्टमरला कॅरी आउट करायला पण सोपं जातं आणि याच्यामुळे दर चांगला चांगला मिळतो.
हम्म. हम्म.
विशेषतः दरामध्ये सुधारणा करण्यासाठी आपल्याला मदत होते.
हम्म, हम्म.
आकर्षक पद्धतीने आपण स्मार्ट एग्ज नावाचं ब्रँडिंग केलेलं आहे आणि देशी अंडी फार्मर टू कस्टमर आपण पुण्यामध्ये विक्री करतो.
हम्म. हम्म. तर मित्रांनो, आपल्याला या सरांची जर कंपनी सभासद व्हायचे असेल तर या सरांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण आपल्या स्क्रीनवर दिला आहे. तसेच त्याबरोबर आपल्याला जर खाद्य असेल, गावरान कोंबड्या असतील किंवा पिल्ले असतील, अंडे असतील जर घ्यायचे असेल तरी आपण सरांना संपर्क करू शकता. तर सर, आमच्या चॅनलला आपण गावरान कोंबडीबद्दल माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. आपला यांचे YouTube channel Akshay Ingale tech या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आहे. तसेच आपला शिवतेज एफ पी सी हा पण एक यूट्यूब चॅनल यूट्यूबवरती आहे आणि इंस्टाग्रामवर सचिन लाखे या नावाने चॅनल आहे, ते सबस्क्राईब करून शेअर करा.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा विसरू नका व आमच्या चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
धन्यवाद.